एखाद्याचं चांगलं झाले तर त्याचं तोंड भरून कौतुक कर, ही चांगुलपणाची लक्षणं आहेत. आणि स्वामींचं एकच म्हणणं आहे की माझ्या भक्तांच्या मनात द्वैत भावना कधीही नसावी. जो असे कारण सर्व सृष्टीशी अकारणे, जो लावी भक्तीशी भुलवी मनाच्या दंभयुक्तीशी, असा अविनाशी स्वामी माझा. मोठा अधिकार संपत्ती याचा चिरकाल भरवसा मानू नये, कारण ते क्षणभंगूर आहे, कधीही लयास जाऊ शकते. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. आणि मनावरती विजय मिळवायचा असेल तर भक्ती मार्गाशिवाय पर्याय नाही, स्वामींच्या शिवाय पर्याय नाही. स्वामी आपल्या मनात असतील तर नक्कीच कोणतीही अडचण आपल्याला मागे टाकू शकत नाही. त्या प्रत्येक अडचणीतून मार्ग सापडणार. फक्त तुम्ही मनात म्हणा की स्वामी माझ्या पाठीशी आहेत. एकदा स्वामींनी तुमचा हात धरलाय तर तो तुम्हाला पूर्णत्वास नेणार. स्वामी तुमच्यावरती कुठलंही संकट येऊ देणार नाहीत आणि प्रत्येक अडचणीतून ते आपल्याला मार्ग दाखवतील. म्हणूनच स्वामी म्हणतात, तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. जर तुम्ही चांगुलपणानं काम कराल, कर्म कराल, कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता कर्म कराल, तर स्वामी नक्कीच आपल्याला त्याचं फळ देतात. श्री स्वामी समर्थ.